एस टी महामंडळाचे दोन हिरो सेवानिवृत्त, गौरवशाली कारकिर्दीला सलाम. कर्तव्यनिष्ठा, प्रामाणिकपणा आणि समर्पण या तीन शब्दांचा खरा अर्थ जर कुणी दाखवून दिला असेल, तर ते आहेत दापोली आगारातील दोन ज्येष्ठ कर्मचारी श्री अँथोनी कार्डोझा आणि श्री दत्ताराम गणपत पागडे. दिनांक तीस सप्टेंबर रोजी हे दोघे आपल्या प्रदीर्घ सेवेला निरोप देत आहेत. चालक अँथोनी कार्डोझा, सुरक्षिततेचा प्रवास. सालदुरे गावचे रहिवासी अँथोनी कार्डोझा यांनी अनेक दशके एस टी बसचे चालक म्हणून काम करत असताना हजारो प्रवाशांना सुरक्षितपणे पोहोचवले आहे. त्यांची सेवा अपघातमुक्त राहिली. शिस्तबद्ध कामगिरीमुळे ते नेहमीच वरिष्ठांच्या विश्वासात पात्र ठरले. सौजन्यपूर्ण वागणूक आणि शांत स्वभावामुळे ते प्रवाशांच्या मनात आजही विशेष स्थान मिळवून आहेत. यांत्रिक कर्मचारी दत्ताराम पागडे, बसगाड्यांचे खरे रखवालदार. चंद्रनगर येथील दत्ताराम गणपत पागडे यांनी एस टीच्या बसगाड्या सुरक्षित ठेवण्यासाठी आयुष्यभर परिश्रम घेतले. त्यांच्या मेहनतीमुळे हजारो प्रवासी सुरक्षित आणि वेळेवर प्रवास करू शकले. कामाप्रती असलेले समर्पण, प्रामाणिक वृत्ती आणि मनमिळाऊ स्वभाव त्यामुळे त्यांनी सहकाऱ्यांमध्ये एक आदर्श निर्माण केला. दापोली एस टी महामंडळाचा अभिमान. दोन्ही ज्येष्ठ कर्मचाऱ्यांनी आपल्या सेवेदरम्यान केवळ नोकरी केली नाही, तर कर्तव्य ही संकल्पना जपली. त्यांच्या कार्यामुळे एस टी महामंडळाचा दर्जा उंचावला आणि प्रवाशांच्या मनात विश्वास निर्माण झाला. आज दापोली बस स्थानक व आगारातून अधिकारी, कर्मचारी वर्ग तसेच प्रवासी यांच्याकडून त्यांना पुढील आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. VIDYA NEWS DAPOLI चॅनलतर्फे एस टी महामंडळातील या दोन हिरोंना हृदयपूर्वक सलाम. निष्ठा, तुमचे कर्तव्य आणि तुमचे योगदान भावी पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल. प्रतिनिधी ज्येष्ठ पत्रकार सलीम रखांगे, VIDYA NEWS DAPOLI.